हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आई,
हम्म.
तुले एका प्रश्नाचं उत्तर विचारायचं आहे, तुझ्यासाठी ते कमेंट आहे. याच्यात तुझं मत काय आहे हे मला सांग. ठीक आहे. हॅलो नमस्कार करून दे पहिले.
हॅलो नमस्कार.
या म्हणा, कोणती भाजी करतास?
या चिवईची भाजी खायला अजून केली नाही, निवडत आहे फक्त.
हां, तर एक Sonali Kuwar eight two one six ताई आहे.
हां
तिनं एक महिन्या पहिले कमेंट केली ती, पण मी हे गावाले गावाले होती, त्याच्याच्यानं मी तिला म्हटलं होतं की तुझ्या कमेंटचं उत्तर मी आईले द्यायला लावीन म्हटलं.
हां. म्हणजे काय म्हटलं तिनं?
तर ऐक ना, एवढी तुम्हाला आईची काळजी आहे तर त्यांना या एज नाही आहे आता काम करायचं.
हां,
म्हणजे मराठी बी लिहिता येत नाही त्याला बरोबर, पहिली गोष्ट. एवढी तुम्हाला
म्हणजे एवढी मी थकून गेली काय म्हणा की का हातात काठी घेऊन चालून राहिली?
हे तुम तुझं एज नाही आहे म्हणते काम करायचं. सांग आता, मग आईले जर रनिंग करायला लावली तर तुमच्याहून फास्ट पाहू शकते मग हे, माहिती आहे का?
मला सुरुवातपासून.
मम्मी आई
तुझं हे एज नाही आहे म्हणते काम करायचं.
का बरं?
काय माहीत,
तुम्ही म्हणा माझ्या संग धावू शक.
त्यांना आता आरामाची गरज आहे.
एवढी काही मी एकदम हातात लाठी काठी थोडी लागली माया, अशी चालली मी कुबळं काढून.
आणि तुला आम्ही म्हणत नाही का आराम करत जाय आराम करत जाय म्हणून, तुलेच तर आराम आराम आहे.
पण मला आराम पाहिजे नाही.
आणि काय म्हणते गड्या, एवढं कमावता तुम्ही तर आईला घरी बसून जेवण नाही देऊ शकत का?
खात नाही म्हणा ते घरी बसून जेवण.
आम्ही आमच्या आईला हेच म्हणतो की घरी राय. तिला तर आता हे कॅन्टीनच्या दुकानावर सुद्धा जायला मी मनाई केलेली आहे, गरज नाही आहे म्हणतो. परंतु कसं आहे, तिकडं गेली की मग तिचं डोकं लागत नाही, तोच तो तिच्या विचार डोक्यात येते की आपण एवढी मेहनत केली, घर बांधलं, हे केलं, असं तसं. त्याच्यामुळं तिचं मन रमावं म्हणून मी तिला कॅन्टीनवर पाठवते, काही पैसे आणण्यासाठी नाही पाठवत.
हा कचरा टाकून राहिला ना.
आई आई कचरा का काढतंय मागे, तुमच्या घरची सगळी कामं आई करता, तुम्ही फक्त यूट्यूबशिवाय काही नाही करत. हे एज त्यांचा आराम करायचा आहे. जे घर बांधताय तिथे घराखाली सुद्धा आईला शॉप काढून देऊ शकता, आधी होतं तसं. एवढ्या थंडीमधून आईला या एजमध्ये रस्त्यावर काम करायला लावताय, खूप चुकीचं आहे.
गोला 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 गोला
बोला.
चुकी गिकीचं नाही आहे ते, मीच जातं.
गोला.
या एजमध्ये म्हणते तुम तुम्ही फक्त म्हणते यूट्यूबवर काम करता. सांग बरं मग हे यूट्यूबवरचं काम किती कठीण आहे तर त्याला गमता वाटतात.
तुम्ही करून दाखवा म्हणा ते यूट्यूबवरचं काम. पण दोघीचं काम आहे म्हणा, मी तर चालता फिरता करतो एवढे काम.
पण मी काय म्हणतो, माझी आईला काही प्रॉब्लेम नाही आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. हा, मग बाकीच्या लोकांनी पण एवढी प्रॉब्लेम घेऊ नका. आणि कसं आहे, हां काय माहिती, ते काय म्हणते फक्त यूट्यूबवर तुम्ही काम करता, हे काम किती कठीण आहे आता तुला माहीत आहे ना, किती वेळा रिशूट घ्यायला लागते एका व्हिडिओचा.
कुठची आहे म्हटलं ते ताई? हम्म.
सांग बरं त्याले, चहा पाणी पिणं होते काय तर.
जाऊ दे न, तुला सांगेल आहे कोणत्या कमेंटकडे लक्ष देत नव्हतं आहे की नाही. मला काय मारून जोडून कोणी कामं करून घेऊन राहिलं काय की जबरदस्ती ना?
काय माहीत बा काय त्याला प्रॉब्लेम आहे. तर कमेंट मला म्हणजे मागं मी आईसोबतचा गाडीवरचा व्हिडिओ टाकला होता ना तेव्हाच आली होती. तर त्या ताईचं तुमचं जसं म्हणणं आहे ना की या वयात त्यांना काम करायला लावता, हे करायला लावता, मी पण तिला म्हणत नसते काम कर. आताही पण ती सकाळी कॅन्टीनमध्ये जाते ना तर ऐकत नाही, तिला म्हणतो फक्त आंघोळ कर आणि पूजा कर, तू जा बाई. परंतु माझ्या आईला ते देवपूजा केल्याशिवाय, दोन चपात्या टाकल्याशिवाय, तिच्यासाठी चपाती केल्याशिवाय तिला चालतच नाही. आणि विशेष म्हणजे तिला ना कोणाच्या हातचं म्हणजे पटतच नाही, माझ्या पण हातचं कधी कधी तिला पटत नाही. त्याच्यामुळं तिला मध्ये मध्ये करणं किचनमध्ये आवडत नाही. त्याच्यामुळं मी कसं करत असते, जे मला आणायचं आहे घरात ते सगळं मी आणून ठेवते, तुझ्या हाताने कर, तू पण खा आणि मला पण खाऊ घाल. आणि तुम्हाला असं वाटते ना मी तर हे
मला आवडत नाही म्हणा कोणाच्या हातचं.
तर हे जे तुम्हाला वाटते ना यूट्यूबवर व्हिडिओ टाकणं लय कट सोपी आहे, तर ते माझ्या आईलाच माहिती आहे किती कठीण, किती शूट घेतोय एका व्हिडिओसाठी.
दोन दोन तीन तीन वेळा शूट घ्या लागते.
जेव जेवणं खाणं पिणं होते काय वेळेवर?
नाही, चहा थंडा होतो, जेवण थंडगार होतंय.
कधी कधी ते माझ्याजवळ तो चहा थंड होऊन जातो, ते जेवण थंड होऊन जातं, ते सुद्धा मिळत नाही. त्याच्यामुळं कोणतंच का काम सोपं नाही आहे, प्रत्येकाचं काम हे कठीणच आहे, म्हणून जग फसते.
दिसते तसं नसते म्हणा, म्हणून जग फसते.
त्याच्यामुळं मला असं वाटते तुमची तुम्ही जे काही ताई कमेंट केली ना, हे वय नाही ते वय नाही, ते तुमचं बरोबर आहे. परंतु आता जर ती कामधंदे करत राहशील तर तिच्या अवयवांना कामधंदे चालू राहतील, आणि जर बसून राहिले ना तर अवयव निकामी होतात. जेव्हा तिच्याच्यानं अजिबात काही होणार तेव्हा आम्ही बसवणारच आहोत तिला घरी, परंतु तिला आधीपासून काम करण्याची सवय. आता सुद्धा ती जर शेतात गेली ना तर शेतात पण भरपूर कापस वेचणं, ते निंदणं, सर्व सर्व येतं तिला.
ना कापूस असतं म्हणा, मी आताही गेली तर.
मग चाळीस पन्नास किलो आई कापूस वेचू शकते आताही. त्याच्यामुळं जुन्या लोकांनी भरपूर म्हणजे बिना कीटकनाशकाचं अन्न खाल्लेलं आहे. आपण जेवढी कामं करू शकत नाही तेवढं ते करतात. त्याच्यामुळं कसं आहे, बोलताना सावधान तेनं बोलत जा.
जाऊ द्या म्हणा, आम्ही काही तुम्हाला हे करत नाही म्हटलं.
म्हटलं मग मी तिला तेच म्हटलं होतं, त्या म्हटलं पण मला काही त्या गोष्टीचा राग नाही म्हटलं, पण याचं उत्तर मी आईला द्यायला लावीन म्हटलं शांततेनं. ठीक आहे, जाऊ दे मग. आज तुझं शॉप कसं चाललं?
आराम केल्यानं हातपाय जाम होतात म्हणा, नसा या तरतरीत राहते माणूस कामं केल्यानं.
खरं काय?
आता कसं बाय कंबर दुखते, हात दुखते, पाय दुखते.
अजून काय काय दुखते?
हा मग मी म्हणतो काय कधी हात दुखते पाय दुखते की तेवढा व्यायामच आहे आपल्याला.
नाही नाही, तू तर काहीच म्हणत नाही.
एखाद्या दिवशी ते तर बिमारी येणारच आहे.
वा वा, येणारच आहेत त्या.
मग येते बिमारी तर मग तोंड खुपसून.
हम्म.
हा, मागं कशी बिमार पडली होती एकदम.
मग ते पाण्यात जात नव्हती का निंदायले?
एक महिना घेतला होता ना, एक महिना पुरा.
निंदायले जाणं, डास डसत, मच्छर डसत.
हे बघा, आता मी भाजी आणलेली आहे, तर आईने एवढ्या भाज्या तोडून ठेवल्या आईनं.
हे एवढ्या भाज्या तोडल्या मी.
हे बघा, पालक पण तोडून ठेवला, मेथी तोडून ठेवली, हे बघा मिरची, टोमॅटो, भेंडी, वटाणा.
आता धुणार धुणार आहे म्हणा भाज्या.
आता आता करते आई मस्तपैकी स्वयंपाक, नंतर मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. तर चला बाय बाय, राग मानू नका, परंतु तुम आईच्याच येथून तुम्हाला उत्तर दिलेलं आहे की आम्ही आईला काम करण्यासाठी जबरदस्ती करत नाही, परंतु
मला आराम पाहिजे नाही बापा.
आई म्हणते मला आराम पाहिजे नाही, मी कामं करणार म्हणजे करणार. तर चला बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.
या ना.